नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरण हे ढगाळ राहणार आहे. एकदम बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जास्त अति जोरदार ढगाळ राहणार आहे. संभाजीनगर, पैठण या भागामध्ये 50% ते 60%च्या दरम्यान वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तसेच सांगली, सोलापूर या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि 24 तारखेला पाहिलं असता शेतकरी मित्र, 24 तारखेला फक्त सांगली, कोल्हापूर या भागामध्ये वातावरण एकदम 70% ते 75% ढगाळ राहणार आहे. आणि त्या ठिकाणी कोल्हापूर तसेच सांगलीचा काय भाग आणि जतचा काय भाग या भागामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. फक्त तो बी नॉर्मल पाऊस पडणार आहे, एकदम जास्त नाही. 0.3 मिली ते 4 मिलीच्या आसपास हा पाऊस राहणार आहे. तसेच रत्नागिरीच्या या भागामध्ये देखील. आणि वातावरण हे पूर्णतः महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यात ढगाळ राहणार आहे. आणि 24 तारखेला पाऊस कोल्हापूर, सांगली तसेच निपाणी आणि कोल्हापूर या भागामध्ये 0.6 ते 5 मिली पाऊस पडणार आहे. एकदम नॉर्मल पाऊस राहणार आहे. इतर जिल्ह्यात महाराष्ट्रात कुठेही पाऊस नाही, परंतु वातावरण हे ढगाळ राहणार आहे. आणि एखाद्या ठिकाणी बाय चान्स एखाद्या जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, ते बी काळेकुट ढग जर आले तर पाऊस पडू शकतो. हा तरी हा शेतकरी मित्र, 30 नोव्हेंबरपर्यंत वातावरण ढगाळ राहणार आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये जास्त ढगाळ राहणार आहे. तसेच हे ढगाळ वातावरण जवळजवळ पंढरपूर, जत, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण हे जास्त राहणार आहे. तसेच तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील जास्त वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि नाशिक, संभाजीनगर या भागामध्ये जास्त करून वातावरण ढगाळ राहणार आहे. हे वातावरण 25 तारखेला देखील वातावरण याच भागामध्ये जास्त ढगाळ राहणार आहे. तसेच 26, 27 आणि 30 नोव्हेंबरपर्यंत वातावरण जास्त ढगाळ, 28 नोव्हेंबरपर्यंत वातावरण जास्त ढगाळ राहणार आहे. आणि 28 नोव्हेंबरच्या नंतर वातावरण हे कमी ढगाळ राहणार आहे, परंतु कसल्याच प्रकारे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. तरी पण शेतकरी मित्र, सध्या थंडीमध्ये देखील 28-30 नोव्हेंबरपर्यंत थंडीमध्ये देखील घट राहणार आहे. तर शेतकरी मित्र, धावता अंदाज जर पाहिला असता सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये फक्त वातावरण ढगाळ राहणार आहे जास्त करून हे 24 तारखेला. आणि 24 तारखेला त्याच भागामध्ये सांगली, कोल्हापूर या भागामध्येच पावसाचा अंदाज आहे. तसेच 25 तारखेला देखील रत्नागिरी, कोल्हापूरच्या सातारा या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. तसेच दापोली, सातारा या भागामध्ये देखील थोडा नॉर्मल पावसाचा शिडकाव हा 25 तारखेला देखील होऊ शकतो. कारण वातावरण एकदम खूप ढगाळ असल्यामुळे त्याचा प्रभाव जाणवणार आहे. तसेच मित्र, वातावरण हे जवळजवळ 25 ते 26 नोव्हेंबरपर्यंत जास्त वातावरण ढगाळ राहणार आहे आणि तिथून पुढं वातावरण ढगाळ प्रमाण हे कमी राहणार आहे. तसेच सध्या तरी शेतकरी मित्र पाहिला असता 6 डिसेंबरपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही आणि वातावरण देखील ढगाळ राहणार नाही. 1 डिसेंबरपासून एकदम स्वच्छ असे वातावरण राहणार आहे आणि 1 डिसेंबरपासून थंडीमध्ये देखील जोरदार वाढ राहण्याची दाट शक्यता आहे. ही वाढ 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान 15 अंश ते 13 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळे थंडी जोरदार परत थंडीला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.